नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गहू या पिकाच्या प्लॉटमध्ये आहे. हा प्लॉट स्वतःच आहे, 3 एकराचा प्लॉट आहे. 4 दिवसापूर्वी याच्यावर आपण काय केलं होतं, तणनाशक मारलं होतं आणि तणनाशक मारल्यानंतर याच्यावरती करपा आणि बुरशी या रोगानं अटॅक केला आहे. तर या संदर्भातला व्हिडिओ आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. 3 ते 4 महिन्यापासून मी वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत आहे, पण प्रेक्षकांनी माझ्यावर, शेतकरी मित्रांनी इतकं भरभरून मला प्रेम दिलं आहे की जवळजवळ 3 महिन्यात माझे 1300 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि जवळजवळ 1 लाख जणांनी माझा चॅनल व्ह्यू केला. त्याबद्दल मी सर्वांचे सर्वात प्रथम आभार मानतो आणि मूळ विषयावर येतो. आता तुम्हाला सर्वात प्रथम सांगतो, आपण शेतात ज्यावेळी कुठलीही पिकं करतो त्यावेळेस काय होत असतंय की आता हे गहू पीक आहे, इकडे दाखवा जरा. तर आपण गव्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासून नियोजन केलं आहे. त्याला एकरी 2 पोती 10-26-26 सुरुवातीला टाकलं आहे. त्यावेळेस ही बुरशीनाशक आपण वापरलं होतं पेरते वेळेस. तर आता त्यानंतर विषय असा झालेला आहे, हे झाड गव्हाचं नीट बघून घ्या, करपा आणि बुरशी असा 2 प्रकारे याच्यावर अटॅक झालेला आहे. यातला काय होत असतंय की अन्नद्रव्ये जी असतात आपली ती मुळीमार्फत वरती अशी जातात आणि तणनाशक मारल्यानंतर इतर पिकाचं प्रकाशसंश्लेषण थांबल्यामुळं ते त्या सर्व तणाची प्रकाशसंश्लेषण क्रिया ही थांबवल्या जाते. तुम्ही आता बघू शकता ही अन्नाची प्रक्रिया किंवा याला प्रकाशसंश्लेषण म्हणजे अर्थात ऊन मिळत नसल्यामुळे हे तण जळून जाते आणि याचा विपरीत परिणाम ह्या गव्हाच्या पिकावरती झाला आहे. याच्यावरती करप्याचा प्रादुर्भाव आहे आणि अन्नाची डिफिशियन्सी आहे, कारण 3 दिवस मुळी कमी चालत असल्यामुळं याला काय झालेलं आहे, वेगवेगळ्या रोगाने या ठिकाणी हे गहू पीक आता रोगग्रस्त झालेलं आहे. 3 दिवसापूर्वी हा प्लॉट अत्यंत छान होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे सांगायचं आहे, फक्त 3 दिवसात चांगला असलेला प्लॉट तणनाशक मारल्यानंतर काय होतं आहे, पूर्वी गव्हाच्या पिकाचं खुरपण केलं जायचं आणि तो नैसर्गिकरित्या गहू वाढला जायचा, परंतु अलीकडे तणनाशक आली, मजुरांचा अभाव आहे, आपल्याला याची टेक्नॉलॉजी वापरणं आवश्यक आहे, पण त्याचा काही विपरीत परिणाम आपल्या पिकावरती होत असतोय. तसाच परिणाम या गहू पिकावरती झाला आहे. आणि ज्यावेळेस आपण करपा किंवा आपली गव्हाची पानं करपलेली दिसतात आणि गव्हावरती अशी टीक दिसते एक तांबड्या प्रकारची, त्यावेळेस असं समजायचं की आपल्या गव्हावरती हा करपा आणि बुरशीजन्य रोग आलेले आहेत आणि आपण त्याचा प्रतिबंध वेळेत केला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्वात सुरुवातीला मी बॅरलचं प्रमाण सांगतोय आणि औषधं कुठली वापरणार आहे ते सांगतोय आणि त्यानंतर तुम्हाला मी कुठली औषधं वापरली त्याचं पॅकेज पण दाखवणार आहे. तर सुरुवातीला अगोदर औषधाचे नावे नीट लक्षात समजावून घ्या. तर बघू शकता आपण, मॅनफिल कॉन्टॅक्ट फंगीसाईडमधलं औषध आहे, 75 WG असं त्याचा कंटेंट आहे. इंडोफिल इंडस्ट्रीज कंपनीचे औषध आहे, हे बुरशीनाशक आहे आणि बुरशी तसेच करपा इतर सर्व रोगावर याचा काम करत आहे. हे अत्यंत प्रभावी औषध आहे. त्यानंतर उत्तम उत्पाद, या पिकाला फॉस्फरस कमी पडलेला आहे, याची डिफिशियन्सी जाणवत आहे म्हणून या ठिकाणी फॉस्फरस वापरत आहे. आणि 3 नंबरला किसाइड जी मायक्रोन्यूटंट आपण वापरत आहे. मायक्रोन्यूटंटचं प्रमाण कसं आहे ते पुढं आपण सांगणार आहे. त्यानंतर चौथा औषध आहे हमला. हमला 550 हे कीटकनाशक आहे. यावर मावा, तुडतुडे किंवा इतर काही कीटक असतात त्यांचाही या गहू पिकावरती परिणाम होत असतोय. पाने खाल्ल्यानंतर ज्यावेळेस आपले पाने कुठल्याही पिकाची पाने खाल्ले जातात त्यावेळेस आपले पंख छाटले जातात, अशीच प्रक्रिया पिकाची होत असते. त्यामुळे तर आपण बघू शकता प्रमाणात घोळ होऊ नये म्हणून प्रमाण आपण या ठिकाणी चिठ्ठीवरती लिहिलेलं आहे. प्रमाण 200 लिटरनं वापरायचं आहे. आपण कुठले घटक वापरतोय ते नीट बघून घ्या, कारण यात नुसतं बुरशी आणि याचाच विषय नाही. या ठिकाणी बाकीचे इतरही घटक आहेत, ते कशासाठी वापरणार आहे ते आपण पुढे व्हिडिओ सांगणार आहे. तर प्रति लिटरचे 200 लिटरचे प्रमाण आहे. मॅनफिल 300 ग्रॅमने वापरायचं आपल्याला. उत्तम उत्पाद 250 mlने वापरायचं आपल्याला. किसायड जी मायक्रोन्यूटंट हे 1 लिटरनं प्रमाण वापरायचं आपल्याला आणि हमला 550 हे 1 लिटरनं प्रमाण वापरायचं आहे. तर आणि त्याच्याबरोबर आपल्याला स्टिकर वापरायचं आहे. हा झाला विषय प्रमाणाचा. पूर्वी तुम्हाला सांगतो, 4 दिवसापूर्वी आपण काय केलं होतं, वेस्ट आहे तणनाशक मारलं होतं. हे वेस्ट आहे अशा पद्धती तणनाशक आहे, अतिशय उत्कृष्ट तणनाशक आहे. कुठल्याही प्रकारचं तण या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये राहत नाही. हे काम चांगलं करतं आहे, परंतु याचा विपरीत परिणाम असा झालेला आहे की आपल्या गव्हावरती करपा आणि तांबेरा काय येतो हे सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो. करपा काय येतो आणि तांबेरा काय येतो, तर ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्यावेळेस 3 ते 4 दिवस गव्हाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया या ठिकाणी थांबत असते. तण जळतं याचं कारण बऱ्याच प्रत्येक शेतकऱ्याला अजिबात माहीत नाही. तण का जळतं याचं तुम्हाला विस्तृत मी या ठिकाणी विषय सांगतो. त्याची प्रकाश संश्लेषणाची क्रिया बंद पडण्याचं काम करत असते. ते प्रयोगशाळेत त्याचा अभ्यास असतोय, तो आपल्या अभ्यासाचा विषय नाही. आणि जे मुख्य पीक असते, आता या ठिकाणी गहू आहे, तर गव्हावरतीही त्याचा परिणाम होत असतो. काही काळ त्या गव्हाची प्रकाश संश्लेषण क्रिया थांबत असते. तर आता पुढं जाऊन तुम्हाला विषय आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर विषय बोलू. आता हे मॅनफिल हे जे औषध आहे याच्यात काय कंटेंट आहे ते सांगतोय. आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर M45 हा घटक आहे आणि हे 75 WG असं आहे. तर हे कुठल्याही पिकावर जेवढे जेवढे पीक आहेत त्या पिकावर करप्याला साठी हे वापरतात आणि ह्याचा रिझल्ट अत्यंत चांगला आहे. पूर्वी मी याचा रिझल्ट पाहिलेला आहे. इंडोफिल या कंपनीने तयार केलेला आहे, अत्यंत चांगले औषध आहे. हे औषध करपा परत तुम्हाला सांगतो आपली पानं करपलेली आहेत त्याच्यावर तर चांगलं काम करणार आहे. आणि त्यानंतर जे आपला प्लॉट आता पिवळा झालेला आहे, पिवळा झाला प्लॉट बघू शकता आपण. अशा पद्धतीने जो पिवळा प्लॉट जो झालेला आहे, वेगवेगळ्या प्रकारची बुरशी वगैरे असू शकते, ते बुरशीचंही प्रमाण या ठिकाणी कमी करण्याचं काम करणार आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित नीट आधी बघून घ्या. अशा पद्धतीने हे मॅनफिल आहे. आता 2 नंबरला विषय येतो आपण या ठिकाणी उत्तम उत्पाद अशा प्रकारचं पॅकेज आहे. हे उत्तम उत्पाद जे आहे हे 250 mlचं पॅकेज आहे आणि हे आपण प्रति बॅरलला या ठिकाणी वापरणार आहे. तर याच्यात काय आहे कंटेंट काय आहे तुम्हाला सांगतो. याच्यात फॉस्फरस आहे. आता फॉस्फरसची डिफिशियन्सी कशी बघायची तुम्ही बघू शकता. आता हा जो पिवळा गहू आहे तो दाखवा जरा. हा जो पिवळा गहू झाला आहे याला फॉस्फरस कमी पडला आहे आणि फॉस्फरस कमी पडल्यामुळे आपण हे फॉस्फरस या ठिकाणी वापरतोय. तर ह्या फॉस्फरसनं काय होणार आहे अजून एकदा आपण बघू शकता. हे जे फॉस्फरसचं पॅकेज आहे व्यवस्थित अगदी बघून घ्या, अशा पद्धतीने आहे.
हे फॉस्फरसचं पॅकेज आपण या ठिकाणी वापरणार आहे. याचं प्रमाण मी पाठीमागं तुम्हाला सांगितलं आहे किती ml वापरणार आहे ते, आणि आताही सांगतो प्रति बॅरलला 250 ml वापरतोय. आता आपण बघू शकता हमला 550, हमला 550 हे कीटकनाशक आहे आणि याच्यात तुम्हाला सांगतो हे हमला इतकं औषध परिणामकारक आहे. कुठलेही कीटक असू द्या, मावा असू द्या, तुडतुडे असू द्या, ह्या हमला या औषधानं पूर्णपणे या ठिकाणी आपल्या प्लॉटमधून गायब होणार आहेत. आपण कुठलेही पीक ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्याला मायक्रोन्यूट्रनची अत्यंत आवश्यकता असते. आता हे किसाइड म्हणून मायक्रोन्यूट्रंट आहेत, यात 6 घटक आहेत. 6 घटकापैकी मला जेवढे या ठिकाणी सांगता येते तेवढे सांगतो. झिंक, फेरस आणि ह्युमिक आणि इतर 3 असे 6 घटक आहेत. हे अत्यंत चांगलं या ठिकाणी मायक्रोन्यूट्रंट म्हणून मी बऱ्याच दिवसापासून वापरतो. याचा रिझल्टही आपल्याला चांगला प्रमाणात येणार आहे. बघू शकता हे स्टिकर या ठिकाणी वापरणार आहे, धानवीटचं हे स्टिकर आहे. नंतर एकदा तुम्हाला हे झाड दाखवतो. आपण बघू शकता अशा पद्धतीची डिफिशियन्सी आहे आणि हे अशा पद्धतीचं झाड ज्यावेळेस मला प्लॉटमध्ये दिसून आलं तर हे झाड घेऊन मी थेट अकलूज गाठलं. आमच्या इथून अकलूज जवळ आहे आणि अकलूजला तुम्हाला सांगतो ते माणिकराज ट्रेडर्स म्हणून दुकान आहे, होलसेलर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना ही परिस्थिती अशी दाखवल्यानंतर त्यांच्याबरोबर चर्चा करून आणि मी माझे काही अनुभव सांगून अशा पद्धतीचा या ठिकाणी डोस आणला आहे. त्यांनी मला त्या ठिकाणी समजावून सांगितलं की तुमच्या गव्हावर करपा आणि नुसता तांबेरा नसून त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलं की ज्यावेळी आपला झाडच जर हे सशक्त नसेल, याला जमिनीतून अन्नद्रव्य भरपूर प्रमाणात मिळत नसेल तरी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला न्यूट्रिशन करणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही सांगताय ते आणि मी सांगतोय ते असं दोघांच्या कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी याला डोस देऊया. तर त्यांनी मला सांगितलं की या तुमच्या गहू पिकाला अन्नद्रव्ये जमिनीतून कमी पडत आहेत आणि त्यात विशेष करून त्यांनी सांगितलं की फॉस्फरस कमी पडला आहे. आता आपल्याकडे इतर केळी पीक असतंय, इतर पीक असत आहेत जे महत्त्वाचे टोमॅटो लावतोय आपण, त्यावेळेस आपण हे सर्व घटक देतोय. तर याच्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा विषय त्यांनी एक मला समजावून सांगितला की आपण जे झिंक, फेरस किंवा अनेक जे हे छोटे छोटे घटक आहेत ते आपल्या गहू पिकाला सुद्धा दिले जायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता हा प्लॉट अत्यंत आता या ठिकाणी पिवळा पडला आहे. 3 दिवसातच अशा पद्धतीनं याच्यावरती अटॅक झालेला आहे. थंडी जास्त येत होते, परत थंडी अचानक कमी होते, ऊन पडतंय, या सर्व गोष्टीचा या गहू पिकावर परिणाम झाला आहे. तर आपल्याला हा 3 ते 4 दिवसात आता याचा रिझल्ट येईल, 100% खात्रीने रिझल्ट येणार आहे. ज्यावेळेस रिझल्ट येईल त्यावेळेस आपण पुढील व्हिडिओत ज्यावेळेस गव्हाचा या व्हिडिओ करणार आहे त्यावेळेस तुम्हाला याचा रिझल्ट कसा आला ते सांगणार आहे. तत्पूर्वी तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजच्या व्हिडिओत मी आपणासमोर एवढीच माहिती देत आहे. आपली रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.